एक मतला आणि एक शेर घेतोय. उन्हाची सावली परवडली, उन्हाची सावली परवडली, व्यथा सांभाळली परवडली. उन्हाची सावली परवडली, व्यथा सांभाळली परवडली, उडाली पाखरे दुःखाची, उडाली पाखरे दुःखाची, सुखे भिरकावली परवडली. उडाली पाखरे दुःखाची, सुखे भिरकावली परवडली. आणि एक सुटा शेर घेतोय. बहर असावा आयुष्याला बारा महिने, बहर असावा आयुष्याला बारा महिने, हवा कशाला ऋतू वगैरे फुलण्यासाठी. बहर असावा आयुष्याला बारा महिने, हवा कशाला ऋतू वगैरे फुलण्यासाठी.